एकोणीसला संधी मिळाली नाही, परंतु नाउमेद झालो नाही. एकोणीसला संधी नाही मिळाली, त्याच वेळेला निश्चय केला की दोन हजार चोवीसला मोहोळमधून आपल्याला विधानसभेची निवडणूक लढवायची. आणि मग मोहोळच्या या तीन तालुक्यातल्या जनतेमध्ये पाणी असेल, रस्ता असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या प्रश्नावरती मी लढत राहिलो. आणि लढता लढता दोन हजार चोवीसला मोहोळ विधानसभा मतदारसंघातून मला महाविकास आघाडीची उमेदवारी मिळाली. बांधवांनो, एकदा निश्चय आपण केला आणि जनतेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला तर अशक्य असं काहीच नाही. मी पाच वर्षे काम करत असताना आता इथं आमचे पोखरापूरचे शाहू पवारांनी सांगितले, आमचे मतदार म्हणाले की अनगरचं कार्यालय रद्द केलं पाहिजे. मी आपल्याला आश्वासित करतो की आपण मोहोळ तालुक्यातले आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये असणारी सरंजामी पाटीलकी संपवून मी तीस हजार दोनशे दोन मतांनी मोहोळ मतदारसंघातून विजयी झालो. आपल्याला माहिती आहे, मोहोळ म्हणलं की राजन पाटील आणि राजन पाटील म्हणलं की अनगर. हा एक असा मतदारसंघ होता की बारामतीनंतर मोहोळ हे हमखास राजन पाटलाचे उमेदवार द्यायचा आणि तो पंधरा दिवसात निवडून जायचा. राजन पाटलांचे वडील आमदार होते, राजन पाटील स्वतः आमदार होते. त्याच्यानंतर दोन हजार नऊ ला हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि त्यानंतर मग लक्ष्मण ढोबळे असतील, रमेश कदम असतील, यशवंत माने असतील, हे तिन्ही समर्थक आमदार हे राजन पाटील समर्थक म्हणून निवडून आले. गेली पन्नास पंचावन्न वर्षाची एक घराणेशाही मोडून, बघा दादा, आपण म्हणाला की मालकशाही, आम्ही मालकशाही मोडूनच मोहोळमध्ये महाविकास आघाडीचा आमदार म्हणून मी निवडून आलो. लोकांनी एक लाख पंचवीस हजार मताधिक्य मला दिलं आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराचा तीस हजार दोनशे दोन मतांनी पराभव करून मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आलो. हा प्रवास अत्यंत खडतर होता. एकीकड एक सरंजामी निजामी पाटीलकी, त्या पाटीलकीची घराण्याची सत्ता संपवून तुम्ही पाहिलं की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सव्वा दोनशेच्या आसपास महायुतीचे आमदार निवडून आले, परंतु मोहोळ असेल, माढा असेल, करमाळा असेल, माळशिरस असेल आणि सांगोला असेल, इथले निर्णय महायुतीच्या विरोधात गेले. सोलापूरच्या जनतेला चांगलं माहीत होतं की कुणाला निवडून द्यायचं. आणि ज्यावेळी निवडणुकीचा निकाल लागला त्यावेळेला मी तीस हजार दोनशे दोन मतांनी निवडून आलो. प्रचंड अशा पोलीस बंदोबस्तामध्ये सोलापूरच्या एस पीने सांगितलं की राजू खरे तुमच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे आपल्याला मिरवणूक काढता येणार नाही. आणि कडेलोट पोलीस बंदोबस्तामध्ये मला मोहोळ टू पंढरपूर अशा दोन पोलीस गाड्या मागं पुढं मला घरी आणून सोडलं. बांधवांना सांगण्याचा उद्देश एकच आहे की काम करायला गेल्यानंतर ना आम्ही कधी कुणाला घाबरलो नाही. आणि शिवसेनेमध्ये काम करत असताना गेल्या चौतीस वर्षाच्या माझ्या राजकीय जीवनात मी शिवसेनेत काम केलं, तर शिवसेनेत एक गोष्ट मात्र मी शिकलो की कोणालाही घाबरायचं नाही. आणि नेमकी तीच गोष्ट माझ्या पथ्यावरती पडली. त्यामुळे आम्ही मोहोळची मालकशाही संपवून या महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून गेलो. कित्येक जणांची स्वप्न होती, आपण पाहिले. पंढरपुरामध्ये सुद्धा कित्येक लोक विधानसभेत जाण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु कधी मंगळवेढ्याचा आमदार होतो, कधी माढ्याचा आमदार होतो, कधी सांगोल्याचा आमदार होतो. पंढरपूरचे चार तुकडे झाले. आणि गेल्या दहा वर्षाचा जर आलेख आपण पाहिला तर दोन टर्म आपण अवताड्यांना निवडून दिलं, दोन टर्म आपण बबन शिंदेना निवडून दिलं. आज आपल्या पंढरपूरची बेचाळीस गावं माढ्याला जोडलेत, पंढरपूरची सतरा गावं मोहोळला जोडलेत, पंढरपूर शहर आणि पंढरपूर शहरातल्या आजूबाजूची बावीस गावं मंगळवेढ्याला जोडलेत आणि पंढरपूरचा भाळवणी गट चौदा गावं सांगोल्याला जोडलेत. गेली दहा ते पंधरा वर्ष झालं आपण पाहताय, भारतनानाच्या निधनानंतरनं पंढरपूरला आमदार उरला नाही, पंढरपूरला वाली उरला नाही. आणि मग ही उणीव कुठेतरी भरून काढण्याची म्हणून मग अभिजित पाटील माढ्यामधून असतील, मी मोहोळमधून असेल, आम्ही दोघाही विधानसभेला उभारलो. आबांची परिस्थिती वेगळी होती, आबांकडे.